चला, पाणी आलंच पाहिजे.
कर्जत Jamkhed एकात्मिक विकास संस्थेच्या माध्यमातून Jamkhed तालुक्यातील 22 गावात 25 टँकरनं नागरिकांना घरोघरी टँकरनं मोफत मुबलक पाणी पुरवठा करण्यात येत होता. यामुळे अनेक गावचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटला होता. परंतु काही कायदेशीर आणि तांत्रिक बाबींचं कारण सांगत प्रशासनाकडून सध्या हे टँकर बंद केले आहेत. त्यामुळे गावोगावच्या संतप्त महिलांनी तहसील कार्यालयात बसून 2 तास ठिय्या आंदोलन करून घोषणा दिल्या. यावेळी राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष विजयसिंह गोलेकर यांनी आमदार रोहित पवार यांना फोन केला असता त्यांनी उद्या गुरुवारपासून पुन्हा टँकरनं मोफत पाणी पुरवठा केला जाईल, याबाबत प्रशासनाकडून होणाऱ्या कारवाईस सामोरे जाईल, पण नागरिकांना पाणी पुरवठा केला जाईल असं सांगितलं. यानंतर आक्रमक महिलांनी 2 तास तहसील कार्यालयातील ठिय्या आंदोलन मागे घेतलंय. यावेळी कर्जत Jamkhed विधानसभा अध्यक्ष प्राध्यापक मधुकर राळेभात म्हणाले की तालुक्यातील भीषण पाणी टंचाई पाहता आमदार रोहित पवार यांनी कर्जत Jamkhed एकात्मिक विकास संस्थेमार्फत 22 गावात घरोघरी टँकरना पाणी पुरवठा 2 महिन्यांपासून चालू आहे. आचारसंहिता लागताच प्रशासनानं विरोधकांच्या सांगण्यावरून ते टँकर बंद केले. वास्तविक पाहता त्या टँकरवर आमदार रोहित पवार यांचा फोटो नाही, फक्त संस्थेचं नाव आहे. आमदार रोहित पवार मागील 5 वर्षांपासून मतदारसंघात नागरिकांची मागणी आली की टँकरनं पाणी पुरवठा करतात. आता जरी निवडणुका सुरू झाल्यात, यात राजकारण न करता टँकरनं पाणी पुरवठा चालू करावा. सरकारचे टँकर चालू होईपर्यंत पाऊस पडेल, पाणी आणण्याचं काम महिलांना करावे लागतं, त्यामुळे त्या आक्रमक झाल्या आहेत असं प्राध्यापक मधुकर राळेभात यांनी म्हटलंय. प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, Jamkhed.
नाही कुणाच्या बापाचं. पाण्याचा टँकर, पाण्याचा टँकर, पाणी आमच्या हक्काचं, पाणी टँकर हक्काचं.
तर बिगर पाण्याचं बसावं लागेल आम्हाला घरात जाऊन. आम्हाला बिसलरी हातात जाताना डबरा. म्हणजे आमचे घरचे पिते आणि आम्ही पिऊ. मग तिथं काय करायचं? आम्ही घरी पाणी नाही, आम्ही इकडं आलो मोकळं पाणी नाही म्हणून. आज 2 दिवस झाले टँकर बंद केला. गुरांना कुठल्या पाण्याचं पाणी? गुरांनी पाहिजे ना. सरकारला दूध पाहिजे, तूप पाहिजे, लोणी पाहिजे खायला, मग आम्हाला पाणी नाही का काय? आणि गुरांना पाणी कोण पाजायचं? कुठलं पाजायचं त्याला?
पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
हॅलो, आम्ही नागोबाच्या वाडीस आहेत. आम्हाला पाण्याची लय अडचण आहे. चालू झालेला टँकर बंद केलाय म्हणून आम्ही मोर्चा काढलेला आहे.
वाटोळं होईल.
मग करा, पाणी नाही कुणाच्या बापाचं.
घरात आम्ही बिना आंघोळीचं आणि बिगर पाण्याचं राहतो घरात. कसं राहायचं? तुम्ही तर राहताल का? तुम्ही बिसलेरी आणून पेताल. आम्ही काय करायचं गरिबांनी? आम्ही कुणाच्या बिसलेरी आणि कुणाच्या हिरीतलं जाऊन आणायचं? हिरीत काय उड्या टाकायच्या पायऱ्या नसल्यावर? मग त्यांनी आम्हाला चालू केला टँकर का बंद केला? मग त्यांना म्हणा
काय असेल ते तुम्ही बघून घ्या.
हा, तुमचं तुम्ही बघता, पण आम्हाला पाहिजे ना पाणी. आम्ही काय मरायचं का बिगर पाण्याचं?
दादाचा टँकर चालू झालाच पाहिजे.
पण चालू होता ते सुद्धा बंद केला. ह्यांच्या पोटाने दुखायला लागलं होतं.
आम्हाला दादा 11-11 दिवस झाला पाणी नाही.
आम्ही आज कसलंच पाणी नाही.
मग दादा आम्ही कसं करायचं? विहिरीत पाणी नाही, कुठं पाणी नाही, लेकरा बाळाला पाणी नाही, आंघोळ्या नाहीत आम्हाला. आज 11-11 दिवस झाले. हा? दादाचा टँकर चालू झालाच पाहिजे. आणि आमची विनंती एवढीच आहे की दादानी टँकर चालू केलाच पाहिजे. गरिबासाठी दादानी टँकर चालू केला पाहिजे. आणि आमची एवढीच विनंती हात पाय जोडून की आम्हाला पाणी चालू केलं पाहिजे.